हे बंध रेशमाचे भाग अठरा. नेहा धावतच गाडीजवळ आली. ती माणसं मोबाईलचा आवाज ऐकून धावतच बाहेर आली. जरा पुढे जाऊन त्यांनी कोण आहे ते देखील बघितलं, पण त्याआधीच नेहा पळत गाडीजवळ आली होती. घाईने गाडीचा दरवाजा उघडून ती आत बसली आणि ड्रायव्हर काकांना गाडी लवकर घरी न्यायला सांगितली. ती घरी येईपर्यंत रात्रीचे अकरा वाजले होते. आनंद आणि वृषालीताई दोघेही काळजीत होते. गाडी येऊन त्यांच्या बंगल्याजवळ थांबली तशी ती पळत आत हॉलमध्ये आली. घाबरल्यामुळे आणि पळत आल्यामुळे तिला जोराचा दम लागला होता. ती नुसती घामाघूम झाली होती. नेहाला असं पाहून आनंद आणि वृषालीताईंना काहीच कळेना. आनंदने नेहाला आधी शांत बसवलं आणि गीता मावशींना तिच्यासाठी पाणी आणायला सांगितलं. त्यांनी पाणी आणून दिल्यावर तिनं गटागटा ग्लासमधलं पाणी संपवलं. नेहा, अगं शांत हो, काय झालं? तो तिच्या बाजूला खुर्चीत बसत म्हणाला. बाळा, काय झालं गं? इतकी घाबरली का आहेस? वृषालीताई तिच्याजवळ येऊन बसल्या आणि मायेने तिच्या डोक्यावरून त्यांनी हात फिरवला. नेहा, बोल प्लीज, कुठे होतीस तू एवढा वेळ? आम्ही कधीची वाट बघतोय, तो काळजीने म्हणाला. त्यावर नेहाने त्याला सगळं सांगितलं. हॉस्पिटलच्या मागच्या बाजूला असलेल्या वस्तीमध्ये तिनं ऐकलेलं माणसाचं बोलणंही तिनं त्यांना सांगितलं. त्यावर आनंद काहीसा विचारात पडला. कोण करत असेल हे सगळं? हॉस्पिटलचा आपला स्टाफ किती जुना आहे. बाबांच्या वेळेपासून सगळेजण हॉस्पिटल सांभाळतात. नवीन कोण असं काहीतरी करेल असं मला वाटत नाही. आनंद, कसला विचार करतोस? नेहा बोलली. काही नाही गं. बाबांनी किती कष्टाने बांधलंय गं हॉस्पिटल आणि आज त्याच हॉस्पिटलमध्ये अशा घटना घडताना मी नाही बघू शकत. आपल्याला काहीतरी करायला हवं आणि तेही लवकरात लवकर, तो निश्चयाने म्हणाला. हो, आपण पोलिसांची मदत घेऊया का? नेहा म्हणाली. नको, मग ते लोक सावध होतील आणि आपल्या हॉस्पिटलचं नावही पणाला लागेल, आनंद म्हणाला. आपण करायचं काय? त्यांना कसं पकडायचं? ती म्हणाली. आपण ठरवू काहीतरी. सध्यातरी माझं सगळीकडे लक्ष आहे, बघू काही हाती लागतंय का, आनंद म्हणाला. हा, मी खूप घाबरले होते त्या माणसांचं बोलणं ऐकून. तुला काही व्हायला नको. तिच्या डोळ्यात पाणी आलं. ए वेडाबाई, काही होत नाही मला. आपण लवकरात लवकर शोधून काढू सगळं. चल झोपूया आता आधी. तू पण दमली असशील ना, तो म्हणाला. आनंद तिची काळजी घे आणि जाऊन झोपा शांतपणे. वृषालीताई देखील एवढं बोलून झोपायला गेल्या. त्या गेल्यानंतर थोडा वेळ आनंद आणि नेहा तिथेच बसली. आनंदने तिच्यासाठी कॉफी करून आणली. दोघेही कॉफी प्यायले आणि मग दोघेही आपल्या खोलीत जाऊन झोपले. आनंद नेहमीप्रमाणे हॉस्पिटलला जात होता. जणू काही घडलंच नाही अशा पद्धतीने तो वागायचा. मात्र त्याची सगळीकडे बघण्याची नजर बदलली होती. तो सगळीकडे लक्ष ठेवून होता, पण हॉस्पिटल मोठं असल्यामुळे प्रत्येक व्यवहारावर तो तितक्या काटेकोरपणे लक्ष देऊ शकत नव्हता.
त्यामुळे त्याने आपला असिस्टंट म्हणून एका आत्मविश्वासू माणसाला निवड केलं होतं. तो कायम आनंदच्या आसपास होता. त्याने आनंदच्या केबिनमध्ये सगळे सीसीटीव्ही नीट ऑपरेट होतात की नाही ते पाहायला सुरुवात केली. काही दिवसांनी आनंदच्या असं लक्षात आलं की डॉक्टर परांजपे गेले पाच सहा दिवस हॉस्पिटलला आलेच नाहीत. डॉक्टर परांजपे हे श्रीकांतरावांचे चांगले मित्र होते. श्रीकांत गेल्यानंतर त्यांनीच हॉस्पिटल सांभाळलं होतं. आनंदला धीर दिला. कधीही रजेवर न जाणारे परांजपे काका अचानक कसे यायचे बंद झाले त्यांना कळेना. त्याने फोन करून त्यांचा काही रजेचा वगैरे अर्ज आलाय का ते विचारलं. पण त्यांनी कोणताच अर्ज केला नव्हता. त्याने मग दोन दिवस वाट पाहायची ठरवली. दोन दिवसात जर काका नाही आले तर घरी जाऊन यायचं असं त्यानं ठरवलं. थोड्या वेळात आपलं काम आटपून तो घरी जायला निघाला. पण हॉस्पिटलला गेल्यापासून आपल्यावर कोणीतरी नजर ठेवून आहे असं त्याला वाटायचं. म्हणजे नेहाने त्या दिवशी ऐकलेली गोष्ट खरी आहे तर. पण तो सावध होताच. कोणतीही गोष्ट तो विचार केल्याशिवाय करत नव्हता. सध्या तरी तो आपल्याला काहीच कळलं नाही असं दाखवत होता. त्या सगळ्या विचारात तो घरी आला. नेहा हॉलमध्ये काहीतरी काम करत बसली होती. अरे, आज लवकर कसा आलास तू? बस, मी पाणी आणते, नेहा उठत म्हणाली. जास्त पेशंट नव्हते आज, मग आलो घरी. नेहा, चहा कर गं छान आलं टाकून, तो सोफ्यावर डोकं टेकत म्हणाला. हो, हे घे पाणी आधी. पडतोस का जरा वेळ? मी आणते चहा करून. असं म्हणून ती पाणी देऊन पुन्हा किचनमध्ये गेली. नाही, बसतो जरा इथेच. तो डोळे मिटून तिथेच जरा मान मागे करून बसला. थोड्या वेळाने नेहा चहा घेऊन आली. खरं तर आल्याच्या वासानेच त्याचे डोळे उघडले. तिने त्याच्या हातात चहाचा कप दिला. चहाच्या पहिल्या घोटासोबतच त्याला फ्रेश वाटलं. काही कळलं का त्या लोकांबद्दल? तिने विचारलं. नाही अजून. माझं लक्ष आहे सगळीकडे आणि काही माझ्या विश्वासातल्या लोकांना पण सांगितलं आहे नजर ठेवायला. बघू, काही ना काही नक्की हाती लागेल, आनंद म्हणाला. हो, नको काळजी करू, सगळं नीट होईल. मी कायम तुझ्यासोबत आहे, ती त्याच्या हातावर हात टेकवत म्हणाली. त्याही परिस्थितीत ती त्याच्यामागे खंबीरपणे उभी असलेली पाहून त्याला बरं वाटलं. त्यानेही हलकेच तिच्या हातावर हात ठेवला. आनंद असताना हॉस्पिटलमध्ये सगळं सुरळीत चालू होतं. रोजच्या रोज तो त्याने नेमलेल्या माणसाकडून अपडेट घेत असायचा. अगदी छोट्यातली छोटी गोष्टही ते येऊन आनंदला सांगायचे. आनंदवरही कोणाची तरी पाळत असल्याची त्यामुळे तो त्या लोकांना कळू न देता माहिती मिळवत होता. नेहाने ही गोष्ट परब मॅडमच्या कानावर घातली. त्यांनाही हे ऐकून धक्काच बसला. उद्या गरज पडली तर त्यांची मदत घेता येईल या विचाराने तिने त्यांच्यापाशी आपलं मन मोकळं केलं.
त्या नेहाला आपल्या मुलीप्रमाणे वागवायच्या. आजच्या काळात स्त्री कायम सक्षम असली पाहिजे असं त्यांचं मत होतं. त्यामुळे त्यांच्या हाताखाली नेहा चांगलीच तयार झाली होती. एकदा बोलता बोलता त्यांच्यात गाडीचा विषय निघाला. त्यावर परब मॅडमनी नेहाला तू गाडी शिकून घे. कधी आपल्याला कोणत्याही गोष्टीची गरज पडेल सांगता येत नाही. त्यामुळे त्या तिला प्रत्येक गोष्ट करून बघ आणि नंतरच नाही म्हण असं सांगायच्या. त्यामुळे नेहाचं त्यांच्यासमोर काहीच चालेना. शेवटी त्यांच्या आग्रहामुळे तिने आनंदजवळ गाडी शिकण्याचा विषय काढला. आनंद, एक बोलायचं होतं, नेहा म्हणाली. नेहा, पटकन बोल काय असेल ते, मला उशीर झालाय, तो हातात घड्याळ घालत म्हणाला. मला मला गाडी शिकायची आहे, ती अडखळत म्हणाली. त्यावर त्याने तिच्याकडे आश्चर्याने पाहिलं. गाडी? हे काय मध्येच? आनंद म्हणाला. ते परब मॅडम कधीच्या मागे लागल्यात, गाडी शिकून घे, उपयोगी पडेल म्हणून, ती म्हणाली. हा म्हणजे त्या म्हणतात म्हणून तू शिकायची आहे, स्वतःसाठी नाही, आनंद म्हणाला. नाही तसं नाही, मलाही पटतंय त्यांचं म्हणणं. मला पण शिकायची आहे गाडी. उद्या गरज पडली तर आपल्याला येत असावी, नेहा म्हणाली. हो मी आहे ना, घरात दोन दोन गाड्या आहेत, ड्रायव्हर आहेत, कशाला अजून गरज पडणार, तो म्हणाला. हो पण तू काय कायम माझ्याबरोबर नसशील ना, आणि माझी इच्छा आहे गाडी शिकायची, प्लीज, नेहा म्हणाली. मी तुला गाडी शिकायची परमिशन देणार नाही, एवढं बोलून तो रागाने हॉस्पिटलला निघून गेला. रात्री तो हॉस्पिटलमधून घरी आला. सगळं आवरल्यावर नेहाने पुन्हा एकदा त्याच्याजवळ गाडीचा विषय काढला. आनंद, ती एवढंसं तोंड करत काय म्हणाली. तो दमला होता. प्लीज मला शिकायची रे गाडी, प्लीज, ती म्हणाली. खरं तर बाबा ॲक्सिडेंटमध्ये गेल्यापासून त्याला आपल्या कोणी गाडी चालवायची भीतीच वाटते. गाडी म्हटलं की नको नको ते विचार त्याच्या डोक्यात यायचे. त्यामुळे नेहाला गाडी शिकवायला तो परमिशन देत नव्हता. आधीच त्याला हॉस्पिटलचं टेन्शन होतं, त्यात त्याला अजून नेहाची काळजी नको होती. पण तिचंही बरोबर होतं. उद्या गरज पडली तर तिला या गोष्टी येणं आवश्यक होतं. शेवटी हो नाही करत त्याने तिला परवानगी दिली. पण एका अटीवर, ते म्हणजे तो म्हणाला मी स्वतः गाडी शिकवणार. त्यासाठी हॉस्पिटलमधून लवकर यायचं त्याने ठरवलं. दुसऱ्या दिवशी तो तिला गाडी शिकवायला म्हणून लवकर घरी आला. नेहा, आवरलं का तुझं? चल लवकर, तो बाहेरूनच ओरडत म्हणाला. आले आले, असं म्हणत ती पंजाबी ड्रेसमध्ये तयार होऊन आली. चला निघायचं का? मी तयार आहे, ती उत्साहात म्हणाली. हो मॅडम चला, तुमचा सेवक तुमच्या सेवेसाठी हजर आहे. त्याने किंचित वाकून तिच्यासाठी गाडीचं दार उघडलं आणि तिच्या कानात हळूच सांगितलं, छान दिसतेस. असं म्हटल्यावर ती गोड हसली.
तो आधी ड्रायव्हिंग सीटवर बसला. आज नेहाचा गाडी शिकायचा पहिला दिवस होता. त्यामुळे त्याने मेन रोडपासून थोडं आतल्या रस्त्याला गाडी आणली. तिथे गर्दी थोडी कमी होती. त्यामुळे नवीन गाडी शिकणाऱ्यांना ती जागा चांगली होती. एका ठिकाणी त्याने गाडी थांबवली आणि तो खाली उतरला. मग त्याने ड्रायव्हिंग सीटजवळ दार उघडलं आणि तिला उतरून तिथेच बसायला सांगितलं आणि तो दुसऱ्या बाजूने येऊन गाडीत बसला. आधी त्याने तिला गाडीची सगळी माहिती दिली. एक एक पार्टचा उपयोग सांगितला. त्यानंतर त्याने तिला गाडी स्टार्ट करायला सांगून हळूहळू तिला गाईड करू लागला. त्याप्रमाणे तिने देखील घाबरतच स्टेअरिंगवर हात फिरवायला सुरुवात केली. तास दीड तासानंतर सरावानंतर आनंदला कंटाळा आला. मग त्याने कॉफी पिण्यासाठी रेस्टॉरंटला गाडी वळवली. तो तिला बाजूच्या सीटवर बसायला सांगून तो पुन्हा ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला. तो आणि मिताली लग्नाच्या आधी ज्या रेस्टॉरंटला जात होते तिथं रेस्टॉरंटजवळ गाडी थांबवली. तो गाडीतून खाली उतरला. तेवढ्यात त्याच्याजवळून एक ब्लॅक कलरची गाडी पास झाली. पाठमोऱ्या जाणाऱ्या गाडीकडे पाहून त्याला ती कार त्याच्या ओळखीची आहे असं वाटलं. ती गाडी आनंदच्या समोरून गेली. त्यापाठोपाठ त्याला मिताली देखील रेस्टॉरंटमधून बाहेर येताना दिसली. तसं तो तिला दिसणार नाही अशा पद्धतीने त्यांच्या गाडीच्या मागे येऊन लपला. नेहा तोपर्यंत गाडीतून खाली उतरली नव्हती. तिला तेवढ्यात आप्पासाहेबांचा फोन आल्यामुळे ती गाडीतच त्यांच्याशी फोनवर बोलत होती. मिताली निघून गेल्यावर आनंद पुढे आला. नेहा सोबत असताना मिताली त्याला नको होती. त्यामुळे ती गेल्यावर तो समोर आला. तोपर्यंत नेहाचा देखील फोन झाला होता. ती गाडीतून खाली उतरली. दोघेही आत रेस्टॉरंटमध्ये गेले. मिताली आणि ती आपण पाहिलेली गाडी याचं काही कनेक्शन आहे का याचा विचार तो करायला लागला. नेहाने त्याला हाक मारली तसा तो भानावर आला. दोघेही कॉफी पिऊन तिथून बाहेर पडले. नेहाच्या गाडी शिकण्याच्या निमित्ताने का होईना त्याला चेहऱ्यावरचं टेन्शन थोडं तरी कमी झाल्याचं त्याला जाणवलं. रोजच्या सरावामुळे नेहा महिन्याभरातच गाडी चालवायला शिकली. तिला खूप भीती वाटत होती पण गाडी शिकली व भारीही वाटत होतं. गेल्या महिन्यात विशेष कोणत्याच घटना हॉस्पिटलमध्ये घडल्या नव्हत्या. पण तरीही काही वेळेला आनंद रात्री घरी आल्यानंतर हॉस्पिटलमध्ये काहीतरी हालचाली सुरू आहेत असं त्याला जाणवलं. त्याने असिस्टंट म्हणून ठेवलेला विश्वासू माणूस मात्र त्याचं काम चोख पार पाडत होता. रात्री एक दोन वेळा त्याच्या हॉस्टेलच्या इकडे असणाऱ्या स्टोअररूमच्या दिशेने त्याने एका वॉर्डबॉयला जाताना पाहिलं. पण हॉस्पिटलचं काहीतरी काम असेल असं समजून पहिल्या दोन तीन वेळेला त्याने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं.
पण तरीही तो माणूस त्या वॉर्ड बॉयवरती नजर ठेवून असायचा. आनंदच्याही बाबतीत काही वेगळं होत नव्हतं. तो काय करतो, कुठे जातो हे बघायला माणसं ठेवलेली होती. त्यामुळे आनंद सावध होता. डॉ. परांजपे दहा दिवस होऊन गेले तरी अजून हॉस्पिटलला आले नव्हते. काहीतरी गडबड आहे असं वाटून तो एकदा संध्याकाळी डॉ. परांजपेंच्या घरी गेला. त्याने दरवाजाची बेल वाजवली. डॉक्टरच्या पत्नीने दार उघडलं. कोण? आनंद? ये ये. आज अचानक कसा काय वाट चुकलास इकडे? त्या आनंदला आत घेत म्हणाल्या. समोरच त्याला त्यांनी हातानेच खुर्चीवर बसायला सांगितलं. तो खुर्चीत जाऊन बसला. तोपर्यंत त्या त्याच्यासाठी पाणी घेऊन आल्या. घे पाणी घे. काय म्हणतोस? कसे आहेत घरी सगळे? त्यांनी आपुलकीने विचारलं. त्या आनंदच्या समोरच सोफ्यावर बसल्या. तो पाणी प्यायला आणि ग्लास समोरच टेबलवर ठेवला. तो अजूनही गप्प होता. हा, बरं आहे सगळं. तुम्ही कशा आहात? तो इकडे तिकडे नजर फिरवत म्हणाला. माझं काय, चाललंयत घरातली कामं. तू काय नेहाला आणू नकोस हां घर दाखवायला. हा, आणेन कधीतरी. वेळच नाही मला सध्या, तो म्हणाला. हो, तू तरी काय करशील म्हणा. बाबा गेल्यापासून तुझ्यावरच तर सगळं पडलंय, त्या म्हणाल्या. हा, व्हायचं होतं ते झालं. तुम्ही आणि काका होतात म्हणून सावरलो. काकांनी खूप सांभाळून घेतलं मला. एवढं बोलून तो थांबला. बोटाशी खेळ करत काकांबद्दल विचारू की नको असं त्याच्या मनात चालू होतं. पण विचारणं तर आवश्यक होतं. काकू, काका नाही दिसत कुठे? त्यांनी इकडे तिकडे बघितलं. म्हणजे? अरे तूच त्यांना कॉन्फरन्ससाठी बँगलोरला पाठवले ना? त्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य होतं. आं? हो हो, मीच पाठवले. सॉरी हां, माझ्या लक्षात राहत नाही हल्ली. हॉस्पिटलच्या गडबडीत. त्याने वेळ मारून घेतली. अरे, घाबरलेच मी. म्हटलं असं का बोलतोयस? त्या जरा रिलॅक्स झाल्या. हा, ते पटकन लक्षात नाही. त्यांचा फोन नाही लागत सो मी दुसरा नंबर वगैरे आहे का नाही विचारायला आलो होतो खरं तर. त्याला काय बोलावं सुचेना. अरे दिवसाआड फोन येतो त्यांचा. त्यांचा मोबाईल काहीतरी बंद पडलाय म्हणालेत. म्हणून दुसऱ्या नंबरवरून ते कॉल करतात, त्यांनी सांगितलं. ओके, मला देता का नंबर? माझं जरा काम होतं, आनंद म्हणाला. थांब हां, आशिषच्या मोबाईलवर येतो फोन, असं म्हणून त्यांनी त्यांच्या मुलाला म्हणजेच आशिषला हाक मारली. आशिष आईचा आवाज ऐकून खाली हॉलमध्ये आला. तो जवळपास आनंदच्याच वयाचा होता. त्याने आनंदला हाय केलं. आईने सांगितल्यावर त्याने आनंदला परांजपे काकांना ज्या नंबरवरून फोन करायचं तो नंबर दिला. मग आनंदही तिथे फार वेळ न थांबता त्या दोघांचा निरोप घेऊन तिथून बाहेर पडला आणि गाडी त्याने आपल्या घराच्या दिशेने वळवली.
परांजपे काकांच्या विचारात तो घरी आला. त्याने आल्या आल्या नेहाला सगळं सांगितलं. आनंद, तुझ्या लक्षात येतंय का? तू त्यांना कुठेच पाठवलं नाहीस. तरीही ते त्यांनी तू त्यांना कॉन्फरन्ससाठी पाठवलंय असं सांगितलं. नेहा म्हणाली. हो ना, मी पण तोच विचार करतोय. आणि त्यांना फोनही दुसऱ्या नंबरवरून येतो. काकू आणि आशिष दोघेही मला डिस्टर्ब वाटले नाहीत. याचा अर्थ काका नीट आहेत असं त्यांना भासवलं जातंय. मला काहीतरी गडबड वाटते. तो खूप गोंधळला होता. हो तेच ना. काकांना कोणी काही केलं नसेल ना? तिने आपली शंका बोलून दाखवली. काकांना लवकरात लवकर शोध घ्यायला हवा. त्याशिवाय आपल्या हाती काहीही लागणार नाही. तो हताशपणे म्हणाला. सगळं नीट होईल आनंद. नको काळजी करू. ती आत्मविश्वासाने म्हणाली. आनंदने ठेवलेला विश्वासू माणूस आपलं काम चोख बजावत होता. त्याने एका वॉर्डबॉयला स्टोअररूममध्ये पाच वेळा जाताना पाहिलं. त्याला काहीतरी संशय वाटला. त्यामुळे एका रात्री त्याने स्टोअररूममध्ये जाऊन बघायचं ठरवलं. पण त्यातही खूप मोठी रिस्क होती. रात्री तो एका वॉर्डबॉयच्या वेशात तो स्टोअररूममध्ये गेला. ती बाकीच्या रूम्सपासून थोडी एका बाजूला होती. आजूबाजूला कोणी नाही याची खात्री करून त्याने स्टोअररूमचं दार उघडलं. आत जाऊन त्याने पाहिलं तर सगळीकडे हॉस्पिटलचं सामान पडलेलं होतं. त्यावर धूळ पसरली होती. कोळ्यांनी ठिकठिकाणी आपली घरं बांधली होती. त्याने सगळीकडे नजर फिरवली पण त्याला काहीच सापडलं नाही. खोलीच्या दाराच्या मागे एक कपाट होतं. चुकून त्याचा धक्का त्या कपाटाला लागला तसं ते हललं. त्याने थोडा जोर लावून ते बाजूला सारलं. भिंतीत त्याला एक दरवाजा दिसला. त्याला लॉक होतं. त्याला त्याचं आश्चर्य वाटलं. नक्की ह्या दरवाजाच्या पलीकडे काहीतरी असणार असं वाटलं. पण लॉक असल्यामुळे त्याला ते काय असेल कळेना. शेवटी त्याने कपाट होतं तसं पुन्हा सरकवून ठेवलं. तो स्टोअररूममधून बाहेर पडणार इतक्यात त्याला बाहेर कोणाच्यातरी बोलण्याचा आवाज आला. परवा रात्रीचं आपलं काम झालं पाहिजे. पण कोणाला काही संशय नाही ना आलेला? पहिली व्यक्ती म्हणाली. कशाला संशय येतोय? तो आनंद रात्री आठपर्यंत हॉस्पिटलमध्ये असतो. मग तो घरी निघून जातो. त्यानंतर कोण आहे आपल्याकडे लक्ष द्यायला? दुसरी व्यक्ती हसत म्हणाली. हां, ते झालंच पण त्याचं हल्ली लक्ष असतं सगळीकडे बारीक. त्यामुळे परवाच आपलं काम उरकून टाकू. पहिली व्यक्ती म्हणाली. हो, सगळी तयारी आहे की नाही ते बघायला हवं. आयत्या वेळी घाई नको. परवाच ऑपरेशन करून टाकू. दुसरी व्यक्ती म्हणाली. श्श्श, भिंतीलासुद्धा कान असतात, जरा जपून. असं म्हणून दोघेही स्टोअर रूमचा दरवाजा लावून गेले.
आत बसलेल्या आनंदच्या माणसाला त्यांचा अंदाज आला. तो लगेच अडगळीत ज्या वस्तू होत्या त्याच्या मागे जाऊन लपला. त्या दोन्ही व्यक्ती आत आल्या आणि त्यांनी कपाट सरकवलं. त्याच्या मागच्या त्या दरवाजाला किल्ली लावून ते दोघेही आत गेले. त्या माणसाने सुटकेचा निःश्वास टाकला आणि हीच संधी साधून तो माणूस हळूच स्टोअररूमच्या बाहेर आला आणि आनंदच्या केबिनमध्ये येऊन थांबला. रात्र खूप झाल्यामुळे त्या माणसाने आनंदला फोन करायचं टाळलं आणि तो झोपी गेला. दुसरा दिवस उगवला. आनंदला बाहेरगावी एका दुसऱ्या हॉस्पिटलला गेस्ट म्हणून बोलावण्यात आलं होतं. त्यामुळे सकाळी लवकरच तयार होऊन तो बाहेर पडला. दोन ते तीन दिवसांचा हॉस्पिटलचा कार्यक्रम होता. त्यामुळे आनंदची तिकडेच राहण्याची वगैरे व्यवस्था करण्यात आली होती. त्याला बाहेर पाठवायला नेहाचं मन तयार होत नव्हतं. कारण आधीच त्याच्यावर पाळत ठेवली जात होती. तरीही मी स्वतःची काळजी घेईन असं सांगून आनंद तिकडे जायला निघाला. आनंद बाहेर पडून गेल्यानंतर सुमारे दोन तासांनी त्याच्या माणसाचा घरी फोन आला. आनंदचा फोन लागत नसल्यामुळे त्याने शेवटी घरी फोन केला होता. नेहाने फोन उचलला त्यामुळे तो माणूस गोंधळला. पण तिला या सगळ्या गोष्टीची पूर्ण कल्पना होती. तिने जे असेल ते मला सांगा असं त्यांनी सांगितलं. त्यावर त्यांनी रात्री घडलेला प्रसंग, स्टोअररूममध्ये काय असणारा दरवाजा याबाबत तिला सगळं सांगितलं. तिने त्याचं बोलणं ऐकून फोन ठेवून दिला. आनंद तर दोन दिवसांनी येणार आहेत. त्यामुळे काय करायचं हे तिला कळेना. आनंद नसेल तेव्हा हॉस्पिटल ही आपली जबाबदारी आहे असं तिला वाटलं. शेवटी आपणच या प्रकरणाचा छडा लावायचा तिने ठरवलं आणि तिच्या डोक्यात त्यासाठीचा एक प्लॅन तयार होऊ लागला.